योगेश सुरेश गायकवाड आणि पिंगळे जुगलबंदी. योगेश सुरेश गायकवाड कांबळे.
आलं काय तुला?
बाईट दे यांना.
हा नमस्कार दादा. हा, आज अ, औंढे नागनाथ या बैलगाडा शर्यत घाटावर आज अ, आपला बैल अ, फायनलचा मानकरी ठरला.
नमस्कार.
ते दादा, अ, पहिलं तुमचं नाव सांगा.
माझं नाव निलेश राजाराम वाघमारे, शिवसेना मावळ तालुका माथाडी अध्यक्ष आहे आणि माझे चुलते नवनाथ वाघमारे आणि आमच्या सगळ्या कुटुंबाचा लाडका असा लक्ष बैल आहे. आज पिपराई देवीच्या आशीर्वादाने आज एक नंबरची फायनल केली आम्ही आणि आज आमच्या गावाचं नाव या बैलाने मोठं केलेलं आहे.
अच्छा, अ, दादा, ही अ, लक्षाची किती फायनल आहे?
लक्षाची आता ही चौथी फायनल आहे.
चौथी फायनल आहे का?
चौथी फायनल.
अ, दादा, हे अ, आजचं नियोजन कसं ठरलं?
आजचं नियोजन माझे छोटे बंधू आहे सनी वाघमारे हे नियोजन करतात आणि बंडा पडवळ हे नियोजन करतात.
अच्छा, आ- आजचं नियोजन अ, किती दिवसापूर्वी झालं दादा?
चार दिवसापूर्वी झालतो गोडांबी गोडांबीवाडीच्या घाटात.
अच्छा, तेव्हा झालं होतं. अ, बरं, आजच्या नियोजनाचा मानकरी अ, लक्ष आणि एम जी फोर सिक्स लक्षा असे दोघे आहेत. अ, दादा, आज आजचा जो गुलाल आहे औंढ्या नागनाथ घाटावर, हा घाट अ, पारंपरिक आहे. पन्नास वर्षापासून जे जेव्हापासून बैलगाडा शर्यत अ, चालू झाली तेव्हापासून औंढ्या नागनाथ हे शिव महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाचा घाट हा मावळ तालुक्यात फेमस घाट आहे. या घाटावर आपल्या लक्षणी आज अ, घाटाचा मानकरी आणि घाटाचा अ, फायनलचा मानकरी ठरला.
होईल ना, इकडे घ्या थोडं.
अ, दादा, अ, कुणाला बोलायचंय का?
बोला बोला.
बोला.
काय झालं माहिती आहे का दादा, गेले दोन वर्षापासून आपला बैल पळतोय, पण आपल्याला कसं बैल भेटत नव्हता. ज्यावेळेस आता बंडा शेठ पडवळ यांनी आम्हाला खरंच खंबीर साथ दिली, त्या बंडा शेठमुळं आपण मग मुळशीमध्ये एक नंबरचे फळीपोट, एक नंबर घाटाचा राजा, एक नंबर मॅग फायनल आहे, एक नंबर मॅगा फायनल असं आपण सगळं मुळशीमध्ये मावळचं नाव केलं. त्या बंडा शेठ पडवळमुळं आज आपण इथं सुद्धा औंढे नागनाथ औंढेमध्ये सुद्धा एक नंबरच्या फायनलचे मानकरी आली. असे आपले एमजीचे मालक बंडा शेठ पडवळ यांचे कायमस्वरूपी आम्ही ऋणी राहू.
अच्छा दादा, आज तुम्ही आ- अ, दादा, अ, पुढचं नियोजन कसं असणार?
पुढचं आमचं आहे सडोली, सडोली बडवलीला एक तारखेला आहे.
अच्छा, अ, तेव्हा नियोजनात अ, लक्षाबरोबर कोण असणार?
एक तारखेला लक्षाबरोबर आमची ही चालूच गाडी राहील.
अच्छा दादा, आ- आजच्या तुमच्या या प्रवासाला मावळ मातीकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
चला, आपण एम जी फोर सिक्स लक्षा बरोबर बोलूया.
Okay sir.
दादा नमस्कार. अ, आज अ, लक्षानी अ, घाटावर फायनलचा मानकरी ठरला. अ, दादा, आज अ, तुमचा उत्साह काय काय बोलता, बोला.
आमचा उत्साह इथे आमचे आते पडवळ यांचे हा बैल आहे. बऱ्याच घाटाचा, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच घाटाचा राजा, एक नंबर फायनल घेणारा एकमेव अं, मावळचा हिंदकेसरी फाकडे आहे. आणि या ठिकाणी औंढे या ठिकाणी खरंच आज अ, सलग तीन वर्ष झाले हा बैल एक नंबरमध्ये पळतोय. अ, पहिली दुसरी फायनल असो, पहिली असो, दुसरी असो, फायनल घेतोय बैल. आणि आज खूप आनंद झाला की आज बैलांनी एक नंबर.
दादा, आज घाटावर फायनलचा मानकरी आहे. हा कितवा घाट आहे फायनलचा या दोन हजार पंचवीसचा?
दोन हजार पंचवीस आता जसे फायनल चालू झाले तसं बैल आकडे गुलालातच आहे. त्याच्या अगोदर पण गणतीच करता येणार नाही की बै- बैलांनी किती फायनल घेतले ते.
अं, मग दादा, पुढचं
जवळपास वीस गाजा आणि बरेचसे फायनलचा मानकरी होतो.
अं, पुढचं नियोजन कसं असणार आहे तरी?
पुढचं नियोजन ते सगळं बंडा शेट पडवळच करतात. आशिष शेट पडवळ, आमचे मामा असतील, मधुकर पडवळ, हे सगळे आणि मित्र परिवार हे सगळं एमजेचं नियोजन करतात.
दादा, तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आ, नमस्कार दादा, आ, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव अजिंक्य देशमुख.
अच्छा, बैल मालकाचं नाव सांगा.
बैल मालकाचं शरद खंडू तरस, किवळे हवेली.
अच्छा, किवळे यांचा, अ, किवळे येथील तरस यांचा बैलाचं नाव काय?
हा, बैलाचं नाव हे अं, सुंदर.
अ, आज अ, किती गुलाचा मानकरी आहे आज?
तीन नंबर, तीन नंबर केला, तीन.
हा, तीन नंबर क- अच्छा दादा, आज तुम्ही अ, औंढे नागनाथ बैलगाडा शर्यत घाटावर आलात. अ, आज अ, तीन नंबर फायनल घेतली. आज याच्याबरोबर कोण होता दादा?
ताज पळाला, ताज.
तास पाहिलं का? अ, दादा, अ, पुढचं हे नियोजन कसं ठरलं?
पुढचं नियोजन अं, बघू अजून आता आजचा घाट झाला.
नाही, आजचं नियोजन कसं ठरलं?
आजचं नियोजन अं, शरद भाऊ तरस आणि बाकी त्यांचे मित्र परिवार.
अच्छा, यांनी केलं. दादा, तुम्हाला आ- आजच्या गुलालाच्या आणि क- पुढच्या प्रवासाच्या अ, मावळ मातीकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा, आजच्या नियोजनाबद्दल बोला काहीतरी. आज नियोजन कसं ठरलंय?
एक नंबर नियोजन झालेले आहे.
अच्छा, कुणी ठरवलं नियोजन?
शरद भाऊ आपले, भाऊ शरद भाऊ तरस.
अच्छा, तरस यांनी ठरवलं.
हा, शरद भाऊ तरस यांनी ठेवलं.
आणि दादा, तुम्हाला अ, पुढच्या प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.